नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर चला मैत्रिणींनो, आज आपण कटोरी ब्लाऊजचं कटिंग इथे पाहणार आहोत. तर हे जे ब्लाऊज आहे 36 इंच चेस्टसाठी आहे. इथे सर्वात अगोदर आपले जी मापाचं ब्लाऊज आहे त्याच्यावरून मी त्याची उंची मोजून घेतलेली आहे. 13 इंच उंची आहे. आता आपण चेस्ट मोजूया. तर चेस्ट कशी मोजायची, संपूर्ण चेस्ट ब्लाऊजवरून आपल्याला मोजता येत नसते. हे जे अंतर आपण मोजत असतो आपल्या शिलाई मार्जिनपासून, काखेपासून ते हुकपर्यंत, ते आपल्या छातीचा चौथा भाग असतं. म्हणजे 9 इंच हे जर चेस्टचं माप आहे तर 9ला 4ने गुणल्यानंतर किती होतात, तर 36 होतात आणि 36ला भागल्यानंतर 4ने 9 होतात. म्हणजे 36 इंच चेस्टसाठी आपल्याला इथे 9 इंचची घडी ब्लाऊजसाठी आपल्याला घ्यायची आहे. तर आपलं जे संपूर्ण माप आहे ते 36 इंचाचं आहे. आता त्या 13 इंचमध्ये 1 इंच प्लस करायचा आहे. पाठीमागचा गळा किती रुंद आहे ते पाहून घ्यायचं आहे. तर डीप गळा आहे त्यासाठी शोल्डर किती घ्यायचं, तर इथे पहा सर्वात अगोदर 14 इंच, 13 इंच उंची आहे, 1 इंच ॲड केलेला आहे आपला मार्जिनसाठी आणि 14 इंचावर हा डॉट मी इथे देऊन घेतला आहे. ही रेषा अशा पद्धतीने सरळ करून घ्यायची. दोन ठिकाणी तुम्ही डॉट देऊन रेषा सरळ करू शकता. 5.5 इंच शोल्डर मी घेते आणि 5.5 ते 5.75 इंचाचा मुंडा तुम्ही 36 इंच साईजसाठी घेऊ शकता. 5.75 इंचाचा मुंडा मी इथे घेतलेला आहे. तर आता ही जी लाईन आहे ती मुंड्याची लाईन आहे. आता इथे आपण चेस्टसाठी मार्क करत आहोत 9 इंच आणि पुढे 2 इंच शिलाई मार्जिनसाठी. 9 इंच म्हणजे आपल्या ब्लाऊजची घडी आहे 36 इंचाची. तर आता हे जे माप मी करतेय हे पेपर फोल्ड केलेला आहे. खालचा भाग हा पाठीसाठी आणि वरती जे ड्राफ्टिंग करणार आहोत ते समोरील भागासाठी आपण करणार आहोत. आता कंबर घेर इथे मी तुम्हाला सांगते 8 इंच आहे. 8 इंच म्हणजे 32 इंच आहे पूर्ण. तर 8 इंच घेऊन 1 इंच हे उरलेलं जे अंतर असतं ते याच्यासाठी डार्टसाठी, तर ते मी अगोदर तुम्हाला मोजून दाखवलं नाही म्हणून नंतर सांगते. 1.5 किंवा 1.25 इंचावर तुम्ही इथे मुंड्यासाठी लाईन देऊ शकता आणि मुंडा अशा पद्धतीने गोलाकार आखून घ्यायचा आहे. आतील मुंडासुद्धा लगेचच मी अर्धा इंचावर अलीकडे आखून घेतलेला आहे. 2.5 ते 2.25 इंचाचा गळा तुम्ही घ्या. तर याला मी नॉड लावणार आहे म्हणून मी 2.5 इंचाचा गळा घेतलेला आहे. खाली आता हे जे ड्राफ्टिंग आहे ते समोरच्या भागासाठी आहे. तर 6 इंचाचा समोरील त्यांचा गळा आहे. 6 इंचासाठी मार्क करून खाली मी योगपट्टीसाठी मार्क करत आहे. 2.5-2.5 इंचावर एक जो आपला ब्लाऊजचा बेल्ट असतो म्हणजेच आपली जी क्रॉसपट्टी त्याला काही भागात म्हणतात तर काही ठिकाणी योगपट्टी म्हणतात. तर ती योगपट्टी जी आहे त्यासाठी मी खाली 2.5-2.5 इंचावर मार्किंग करून 0.75 इंचावर वरती असा वायचा आकार दिलेला आहे. त्यानंतर इथे गळ्याचं पहा, ड्राफ्टिंग आपलं करून घेतलेलं आहे. मी गोल आकार आपण समोरच्या गळ्याला देणार आहोत. तुम्हाला जर डीप हवा असेल तर वरती जरी तुम्ही 2.5 इंचाचा घेतला असला तरी खाली तुम्ही 3 इंचाचा 2.75 इंचाचा घेऊ शकता. आता इथे पहा 2.5 इंचावर मी काखेत मार्किंग केलेलं आहे मुंड्याच्या तिथे आणि इथून जिथे आपला गळा आहे तिथून वरती 1 इंचावर आणि अशा पद्धतीनं आपला कटोरीचा आकार मी दिलेला आहे. 4.5 इंचावर गळ्यापासून खाली घेऊन अशा पद्धतीनं तुम्ही आकार देऊ शकता किंवा गळ्यापासून वरती 1 इंच घेऊन त्यानंतर कटोरीला गळ्याजवळचा आकार देऊ शकता. आता हे जे कटिंग आहे ते आपण करून घेऊया. आता हे जे पार्ट आहेत यातल्या प्रत्येक पार्टमध्ये आपल्याला काही ना काही मार्जिन ॲड करायचं असतं, तर ते पुढे मी तसं तसं तुम्हाला सांगत जाणार आहे. व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत तुम्हाला पाहायचा आहे. अगदी एक एक स्टेप फॉलो करायची आहे, त्यानंतर तुमचा ब्लाऊज अगदी परफेक्ट येणार आहे. तर आता हा जो भाग निघणार आहे, हे जे दोन भाग आपण करत आहोत, हा जो वरचा भाग आहे तर हा जो बाजूला केलाय मी तो पाठीचा भाग आहे, त्यानंतर हा समोरचा भाग आहे. आता क्रॉसपट्टी इथे मी बाजूला करून घेत आहे आणि त्यानंतर समोरील मुंड्याचं जे मार्जिन आहे ते कट करून घेत आहे. अर्धा इंचावर आतमध्ये डीप करायचा असतो आपल्याला समोरचा मुंडा तशा पद्धतीनं. आणि त्यानंतर जो आपण गळा आखून घेतलेला आहे, गळा मी इथे व्यवस्थित गोलाकार कटिंग करून घेत आहे. गळा अगदी व्यवस्थित इथेच गोल कट करायचा आहे, कारण याच कटोरीला आपण अंतर वाढवत असतो आणि जर आपल्याकडून गळा व्यवस्थित कट करण्यात नाही गेला तर समोरचा गळा आपला वेगळ्या आकाराचा येऊ शकतो. कधी कधी काय होतं, आपण जर गोलाकार आकार नाही दिला असा अशा पद्धतीनं तर असा पानगळ्यासारखा आकार येऊन जातो. मग कस्टमरला जर नाही आवडलं एखाद्या तर प्रॉब्लेम होतो, म्हणून आकार अगदी व्यवस्थित गोल असा द्यायचा आहे. त्यानंतर कटोरी आपण बाजूला करून घेऊ. योकचा पार्ट अगदी सुंदर असा आपला तयार झालेला आहे. समोरील सगळे पार्ट आपल्याला मिळालेले आहेत, परंतु आता याच्यात कुठे कुठे मार्जिन ॲड करायचं ते मी तुम्हाला समोर सांगते. तर पहा, कटोरी जी वाढवायची आहे ती डायरेक्टली मी तुम्हाला पिसावर दाखवणार आहे. म्हणजे प्रत्येक पार्टचं जे मार्जिन कुठे वाढवायचं आहे ते मी पिसावरच तुम्हाला सांगणार आहे. हे जे आहे ते अस्तर आहे आपलं. खाली एकदा आपल्याला पाठीचा आकार, आता हा जो आकार आहे तो पाठीचा आहे, तर इथे एकदा सरळ लाईन ओढून घ्यायची आहे. त्यानंतर हा आकार असा ठेवून घ्यायचा आहे आणि बरोबर सगळीकडून व्यवस्थित कागदाला चिटकून असं ड्राफ्टिंग आपल्याला करून घ्यायचं आहे. आता हा जो आकार आहे पाठीचा, पाठीमध्ये कुठेही कसलंही मार्जिन आपल्याला ॲड करायचं नसतं, ते आपण मार्जिनसहित कटिंग केलेलं असतं. बाकीच्या पार्टमध्ये वाढवावं लागतं, तर ते पुढे मी तुम्हाला सांगते. गळा कसा मोजायचा, जरी पाठीची पट्टी आहे ती कधीही मोजून घ्यायची, 1 इंच त्यामध्ये ॲड करायचा आणि बरोबर तिथे गळ्याचा असा डॉट द्यायचा. वरती 2.5 इंचाचा गळा आहे, खाली थोडा मी 2.75 इंचाचा घेतलेला आहे. मटक्या गळ्याचा आकार आपल्याला याला घ्यायचा आहे. अगदी प्रॅक्टिसनं तुम्ही सरळ हाताने असा सुंदर आकार मटक्याचा देऊ शकता, किंवा जर तुम्हाला नसेल येत तर दुसरी पद्धत पाहण्यासाठी आपल्या चॅनलवरती मटक्या गळ्याचा शॉर्टमध्ये आणि एक लॉंग व्हिडिओसुद्धा मी बनवलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता आणि मटक्या गळ्याला कसा आकार द्यायचा ते सुद्धा एकाच व्हिडिओमधून शिकू शकता. तर आता खालचं जे अंतर आहे ते अशा पद्धतीनं कट करून टाकायचे. त्यानंतर गळा मी इथे लगेचच कट करून घेते. तर पहा, अतिशय सुंदर असा आपला गळा कट करण्याच्या अनेक पद्धती आहेत, जॉईन करण्याच्या अनेक पद्धती आहेत आणि मटक्या गळ्याच्या आकारातही बऱ्यापैकी आपल्याला 2-3 प्रकारे मटका गळाचा आकार आपल्याला देता येतो.
तयार झालेला आहे मटका मटका
आता पहा, आता योकचा जो पार्ट आहे तो आपण सगळ्यात अगोदर कट करून घेऊया. योकचा पार्ट म्हणजे योगपट्टी नाही, योगपट्टी वेगळी. हा जो पार्ट आहे याला योकचा पार्ट म्हणतात. तर पहा, शोल्डरसुद्धा याला शोल्डरचा पार्टसुद्धा म्हणतात. आता एकदा जसा आहे तसा आपल्याला संपूर्ण याचं ड्राफ्टिंग करून घ्यायचं आहे. तर पहा, <clears throat> अशा पद्धतीनं सगळीकडून आपण खडून आखून घेऊया व्यवस्थित. जर तुम्हाला व्यवस्थित पार्ट ठेवता येत नसेल आणि वाकडा तिकडा होत असेल तर तुम्ही याने जॉईन करू शकता टाचणी वगैरे लावून. आणि अशा पद्धतीने पहा, रेषा ज्या आहेत त्या स्केलने आपल्याला सरळ करून घ्यायच्या आहेत सगळ्या, म्हणजे काय होतं, कटिंग आपलं व्यवस्थित होतं. आता इथे पहा, अर्धा इंच किंवा एक दाब, एक दाबाचं अंतर ठेवून तुम्हाला इथे अंतर वाढवायचं आहे. कशासाठी, तर आपली कटोरी जॉईन करण्यासाठी. नवीन असाल तर अर्धा इंच ठेवा, कारण व्यवस्थित कटोरी ज्यांची प्रॅक्टिस आहे, ज्यांना व्यवस्थित जोडता येतं त्यांनी असा एक दाब मार्जिन ठेवलं तरीही चालतं.
जोडता येण्यासाठी, परंतु
तर मला एक दाब मार्जिनमध्ये जोडायची सवय आहे, तशा पद्धतीनं मी तेवढंच ठेवते. ते जर जास्त वाढवलं आणि जेवढं आपण वाढवलं आहे तेवढं नाही अडकवलं तर मग क्रिंज येऊ शकतात काखेत म्हणा किंवा कटोरीजवळ, म्हणून ते असं कट करून घ्यायचं. तर योकचा पार्ट आपला आता कट झाला आहे. एक एक पार्ट आपण लक्ष देऊन पाहायचा आहे पहा. तर इथे पहा, आता जे आहे ते आपण कटोरी कट करून घेऊया. कटोरी कशी वाढवायची ते मी तुम्हाला अगदी व्यवस्थित इथे सांगते. आता ही कटोरी जी आहे ती आपली मापाची आहे, ती बरोबर आहे अशी आखून घ्यायची एकदा. आणि ही कटोरी आखून घेतल्यानंतर हिचं काहीच काम राहत नाही, फक्त आपल्याला हा आकार मिळण्यासाठी ही कटोरी असते. तुम्ही कागदावर वाढवून घेऊ शकता जर तुम्हाला कापडावर डायरेक्टली जमत नसेल तर, परंतु मला हे ब्लाऊज पटकन कट करायचं होतं आणि व्हिडिओ पण बनवायचा होता, म्हणून मी तुम्हाला पिसावर इथे दाखवत आहे. तर आहे अशी कटोरी आपण आखून घेतलेली आहे. आता काय करायचंय, <clears throat> आता या बाजूने 1.5 इंच आपल्याला अंतर वाढवायचे आणि वरच्या बाजूने आपल्याला असा टेप ठेवून बरोबर 5 इंच जर अलीकडचं अंतर असेल तर हे डॉट बसलं अंतरसुद्धा 5 इंचच यायला हवं. तशा पद्धतीनं हा टेप ठेवून आपल्याला इथे पाहून घ्यायचे. या बाजूने 1.5 इंच अंतर आपल्याला घ्यायचं आहे. दोन्ही बाजूने 1.5-1.5 इंच आपण घेणार आहोत, कारण आपला मधला जो टक्स असतो तो 1.5 इंचाचा, म्हणजेच दुमडून घेतल्यानंतर 1.5 इंचाचा, तर पूर्ण 3 इंचाचा तो टक्स असतो. तर अशा पद्धतीनं पहा इथे दोन्ही बाजूचं मार्किंग झालंय. आता बरोबर याचा मध्य काढायचा आहे. असा टेप दुमडून घ्यायचा, मध्यावरती एक लाईन द्यायची आणि खाली 1.5 इंचावर आपल्याला ही लाईन खाली खेचायची आहे आणि आता इथे वरती आपल्याला ती जोडून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने पहा सुंदर अशी कटोरी आपल्याला इथे मिळालेली आहे. तुम्ही जर टक्स व्यवस्थित मारला आणि व्यवस्थित कटोरी जॉईंट केलीत तर अगदी व्यवस्थित तुमचं इथे कटोरीचा जो आकार आहे तो व्यवस्थित येतो. कटोरी ब्लाऊजमध्ये कटोरीचं कटिंग व्यवस्थित होणं खूप खूप गरजेचं असतं, कारण कटोरी व्यवस्थित बसली तरच तुमचा ब्लाऊज व्यवस्थित अंगावरती दिसतो. तर अशा पद्धतीनं पहा सुंदर अशी कटोरीचा आकार आपला तयार झालेला आहे. आता वरती 1.5 इंचावर मार्किंग करायचे, खाली 1.5 इंच म्हणजे टक्स आहे तो 3 इंचाचा आपला तयार झाला आहे.
हा जो संपूर्ण.
असं दुमडून घ्यायचं, 1.5 इंचावर एक डॉट द्यायचा आणि हा डॉट असा खाली जुळवून घ्यायचा. इथे एक नॉच द्यायचा, मध्यावर एक नॉच द्यायचा, म्हणजे कुठून आपल्याला टक्स दुमडायचा ते आपल्या लक्षात यायला हवं. तर पहा अतिशय सुंदर असा कटोरीचा पफ इथे निघालेला आहे. अशी कटोरी व्यवस्थित आपली आली की कुठेही चपटी वगैरे होत नाही. आता जी योगपट्टी आहे, क्रॉसपट्टी आहे, ती इथे आपण कट करून घेणार आहोत. तर 1 इंच मार्जिन मी या बाजूने, जी बाजू सरळ असती, ज्या बाजूने आपण खालच्या बाजूने जॉईंट करतो, तर 1 इंच अंतर मी इथे वाढवून घेतलेलं आहे योगपट्टीमध्ये, कारण मी अंडरग्राऊंड जोडणार आहे. तर इनव्हिजिबल जेव्हा आपण जोडतो तेव्हा जास्त अंतर लागतं. तुम्ही डिरेक्टली जोडणार असाल तर तुम्ही 0.75 इंच घेऊ शकता. तर इथे पहा मी 1 इंच अंतर या बाजूने वाढवून घेतलेलं आहे आणि बरोबर असं व्यवस्थित आपल्याला सरळ ते कट करून घ्यायचं आहे, वायचा आकार द्यायचा आहे व्यवस्थित आपल्याला. आणि आता बाहीचं कटिंग इथे मी तुम्हाला दाखवते. तर बाही 3/4 आहे. तर अगदी सोपी पद्धत आहे पहा, ही अनेक पद्धती आहे बाही कट करण्याच्या, पण त्यातल्या त्यात जेव्हा तुम्ही घाईत असाल त्यावेळी तुम्ही अशा पद्धतीनं बाही कट करू शकता. खाली अंतर सरळ करून घेतलंय, अर्धा इंच अंतर इथे आपल्याला बाहीची समोरची बाजू जोडण्यासाठी जे मार्जिन लागणार आहे ते मी इथे वाढवून घेतलंय. आणि पुढची जी रेषा आहे <clears throat> ती आता हे जे आहे ती बाहीची समोरची फिटिंग आहे, दंडघेर, आणि त्यानंतर हा काखेतील भाग आहे, तिथे जिथे जॉईंट केलेला आहे बरोबर तिथे एक लाईन देऊन त्याच्यावरती मी मार्जिनसाठी एक एक लाईन दिलेली आहे. आणि अशा पद्धतीने पहा बाही मी इथे जुळून घेत आहे. तर आपल्याला इथे मुंडाघेर पण मोजण्याची गरज पडलेली नाही आणि कुठेच काही मोजण्याची गरज पडलेली नाही. डायरेक्टली बाहीवरून आपण हे अंतर कट केलंय. पण जर तुमचं त्या ब्लाऊजचं काखेचं माप म्हणजे मुंड्याचं माप बरोबर आलेलं असेल तरच हे बाहीचं माप बरोबर बसेल. जर त्यात कमी जास्त झाले असेल तर तुम्हाला मुंड्यात जागा बाही कमी पडू शकते. तर पहा आपलं बाकीचं कटिंग व्यवस्थित झालं असेल तर बाहीसुद्धा तुमची व्यवस्थित बसून जाईल. त्यानंतर हा जो समोरच्या बाजूने आपल्याला बाही डाऊन करायची असते ती अशा पद्धतीनं मी इथे करून घेतलेली आहे. आता बाहीचं सुद्धा आपलं संपूर्ण कटिंग पिसावरती टाकून आपल्याला कट करून घ्यायचं आहे.
आता कटिंग झालेलं आहे.
आता कुठेही मार्जिन आपल्याला वाढवायचं नाही. जर तुम्हाला पीस कमी असेल तर जेवढे तुमचे अस्तरचे पार्ट आहे तेवढेच तुम्ही कट करा. पीस मोठा असेल तर तुम्ही जास्त अंतर ठेवून कापू शकता. शक्यतो जास्त अंतर असावं, त्यामुळे काय होतं, जर तुम्ही नवीन असाल तर जोडताना कुठेही कमी जास्त झालं, झोळ आला वगैरे तर तुम्ही त्यात ॲडजस्ट करू शकता. तर असं अस्तरच्या बाहेरून मी नेहमी कट करून घेत असते. जोडल्यानंतर जे अंतर उरतं ते आपण नंतर कट करून घ्यायचं असतं. तर ब्लाऊज जोडण्याची पद्धतीसुद्धा मी दाखवलेले आहेत आपल्या चॅनलवर, तुम्ही जाऊन पाहू शकता. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल, कटिंग समजली असेल तर कॉमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि कुठल्या मापाचं तुम्हाला कटिंग हवं असेल तर त्यासाठी सुद्धा मला कॉमेंट करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. असंच चॅनलला सपोर्ट करत राहा आणि ज्या नवीन म्हणजे पॅटर्नमध्ये म्हणा किंवा ज्या नवीन मापाची तुम्हाला कटिंग हवी आहे त्याची तुम्ही मला कॉमेंटमध्ये सांगू शकता, त्यावर मी व्हिडिओ नक्कीच बनवेल. व्हिडिओला जर तुमच्या एखादी मैत्रीण शिकत असेल, बहीण शिकत असेल तर त्यांना शेअर करायला अजिबात विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. रोज नवीन नवीन व्हिडिओ येत असतात, नवीन नवीन कटिंगचे व्हिडिओ येतात आणि स्टिचिंगचे व्हिडिओ येतात आणि डिझाईन्ससुद्धा आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. तर पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ सगळ्यांना खूप खूप धन्यवाद. चॅनलला असाच सपोर्ट करत राहा.